स्टार्टिंग फूड लॅबमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. आज बघा मी इडलीचं पीठ कसं भिजू घालायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. हा बघा, हा एक ग्लास आहे. ह्या एक ग्लास तीन ग्लास तांदूळ घेतलेत मी आणि हे व्हाईट उडदाची डाळ ही एक ग्लास, म्हणजे ता डाळ एक ग्लास आणि तांदूळ त्याच्या तीन पट घ्यायचं. हे बघा, डाळ तांदूळ मी स्वच्छ चांगलं असं निवडून साफ करून घेतले. हे तांदूळ तुम्ही कुठलेही घ्या चालेल, असं काही नाही, तांदूळ कुठलेही घेऊ शकता. त्याच्यात आपण आता मेथीचे दाणे टाकूया. हे बघा, एवढे असे मेथीचे दाणे टाकायचे. आता हे स्वच्छ असं धुवून घेऊया आपण. स्वच्छ धुवून घेतले, दोन ते तीन पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचं. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकूया. आता हे पाणी ठेवून याच्यावर झाकण ठेवून ठेवून द्यायचं. आता बघा वाजलेत किती, एक. मी एक वाजता याला भिजवले. आता रात रात्री मी दहा साडेदहाला याला वाटून घेणार मिक्सरमधनं. मग तुम्हाला रात्री दाखवते. आता याला छानपैकी असं मिक्स करून घेऊया. आता याला सकाळी बघायचं, पूर्ण हे फुगून असं वरती आलेलं असणार बॅटर. चला आता आपण सकाळी भेटूया. हे बघा, पूर्ण बघू शकता तुम्ही. एक मिनटं, हे बघा, हे बघा मस्त असं त्याला हे आलं. आपण सकाळी रात्री वाटून ठेवलं होतं ना, सकाळी बघा आता याचे आपण डोसे करू शकतो. तुम्ही पण याच पद्धतीने करून बघा, तुमचे डोके डोसे नक्की छान होणार.